अमरावती जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असून त्यांना हमीभावानुसार दर मिळावा यासाठी अमरावती जिल्ह्यात तातडीनं शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी शासनाकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र पाठवून त्यांनी ही मागणी केली. अमरावती जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असून सध्या खासगी बाजारात शेतकऱ्यांना फक्त तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल इतकाच भाव मिळतोय. दुसरीकडे केंद्र शासनानं सोयाबीनसाठी जाहीर केलेला हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल आहे. या हमीभावानुसार दर मिळावा यासाठी अमरावती जिल्ह्यात तातडीनं शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी शासनाकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्र पाठवून त्यांनी ही मागणी केली. दिवाळीपूर्वी सोयाबीनची शासकीय खरेदी केंद्र सुरू न केल्यास शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिला. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांना सोयाबीनची कापणीच करता आली नाही, तर ज्या शेतकऱ्यांनी सोंगणी केली त्यांना प्रति एकर केवळ एक ते दोन क्विंटल एवढंच उत्पादन मिळालंय. सध्याच्या मातीमोल भावामुळे शेतकऱ्यांना मशागत खर्च सुद्धा वसूल होत नाही, तर दुसरीकडे व्यापारी कवडीमोल भावानं शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करत आहे असा आरोप खासदार वानखडे यांनी केला.
संपूर्ण महाराष्ट्रात सततच्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे जे काही सोयाबीनचं पीक असेल ते पूर्ण शेतकऱ्यांच्या हाताशी हाताचं निघून गेलं आणि काही जेमतेम आता पीक घरात यायला लागलं तर मार्केटमध्ये खुल्या बाजारपेठेमध्ये शासकीय खरेदीपेक्षा अतिशय कमी दरानं, म्हणजे जवळपास तीन हजार बत्तीसशे अशा दरानं आज खरेदी चालू आहे. ती शेतकऱ्याची खूप मोठी लूट आहे. अगोदरच उत्पन्न नाही आणि त्यामध्येही सुद्धा सोयाबीनला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांची पूर्णतः लूट होत आहे. मी शासनाला विनंती करेल, मी मुख्यमंत्री महोदयांना त्या संदर्भात पत्र लिहिलं आणि शासकीय खरेदी ही सोयाबीनची लवकरात लवकर सुरू करावी की जेणेकरून दिवाळीच्या आत शेतकऱ्यांकडे दोन पैसे जास्त येतील, यासाठी आपण ती ते शेतकऱ्यांसाठी करावं ही या निमित्तानं विनंती केली.